नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Jalna जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील कुरेशी व्यापाऱ्यांचा तहसील कार्यालयावर धडकला मोर्चा. तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना पाठविले निवेदन. पारडगाव नजीर कुरेशी यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव, रांजणी पारडगाव, आंतरवाली ठेंबी येथील सोमवार रोजी घनसावंगी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून मागण्याचे निवेदन दिले. घनसावंगी तालुक्यातील खरेदी विक्री, शेतकरी, व्यापारी यांच्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध महाराष्ट्रात कुरेशी व्यापाऱ्यांनी जनावरांची खरेदी विक्री बेमुदत बंद केली आहे. आठवडी जनावरांच्या बाजारात सुद्धा खरेदी विक्री केली नाही. व्यापारी व कुरेशी समाजवर होत असलेल्या अन्यायाविरोधात कुरेशी व्यापाऱ्यांना संरक्षण मिळावे. कुरेशी व व्यापारी हा महाराष्ट्र राज्यामध्ये पारंपरिक कायदेशीर मार्गाने बैल, म्हशी, शेळ्या आदी जनावरांचे खरेदी विक्रीसाठी तसेच शेतीच्या कामासाठी वाहतूक करत आहे. परंतु कुरेशी समाज शांत वृत्तीचा असून कायद्याची अंमलबजावणी करणारा समाज आहे. तसेच आमच्याकडे कृषी उत्पन्न बाजार समितीचे दाखले तसेच ग्रामपंचायतीचे दाखले करूनच आम्ही वाहतूक नियमानुसार करत असतो. तरी देखील काही स्वयंघोषित संघटना व स्थानिक घटक आमच्या कुरेशी व शेतकरी आणि व्यापाऱ्यावर अन्याय करून जनावरांच्या गाड्याची अडवणूक करून पैशाची मागणी करतात. पैसे दिले नाही तर जनावरे व गाड्या पोलिसांचे हवाले करतात. गाड्या अडवून जातीवादक शिव्या देऊन मारहाण करतात. तरीसुद्धा गाड्या धरणाऱ्यावर पोलीस कारवाई होत नाही. आमच्यावर खोटी कारवाई होत असते. आमच्यावर खोटे गुन्हे दाखल होत असते. याकरिता आम्हाला संरक्षण मिळावे. आमच्या कुरेशी व्यापाऱ्यांचे जनावरे गोशाळेत टाकले जातात. न्यायालयाचे आदेश असून सुद्धा ही जनावरे भेटत नाही. ज्या गोशाळेत जनावरे टाकले आहेत त्या गोशाळेत जनावरे गायब होतात. गोशाळेचे चालक जनावरे विकून टाकतात. शेतकऱ्यांनी व व्यापाऱ्यांनी खरेदी विक्रीसाठी नेत असलेल्या जनावरे शेतीच्या कामासाठी खरेदी करून विक्री करतात. कुरेशी व्यापाऱ्यावर होणारे अन्याय थांबवावे तसेच जिल्ह्यातील कुरेशी समाजातील व्यापाऱ्यांना न्याय देणे अशी मागणी तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पशुसंवर्धन विभाग, खासदार, आमदार यांना निवेदन दिले आहेत. कुरेशी समाजाचा मुख्य व्यवसाय जनावरांची खरेदी विक्रीचा व्यापार आहे. जनावरांची वाहतूक करणारे जनावरे वाहने रस्त्यात अडून वाहनात बसून आलेल्या कुरेशी व्यापाऱ्यावर हल्ले होत आहे. त्याशिवाय शिवीगाळ करून मारहाण केली जात आहे. पोलीस प्रशासनही गौरक्षकांच्या म्हणणेनुसार पकडलेले जनावर गोशाळेत टाकले जात आहेत.
खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. 17 जुलै 2025 पासून व्यापाऱ्यांनी जनावरांची खरेदी विक्री बंद केलेली आहे. वाहनांमध्ये जे कुरेशी व्यापारीचे जनावरे बाजारातून खरेदी करून आणतात, शेतकऱ्यांना विकण्यासाठी बाजारात किंवा घरी नेत असताना रस्त्यात गाडी अडून हे बैल, म्हशी लाखो रुपये किमतीचे जनावरे कापण्यासाठी नेत आहे. अशी सहनिशा न करता पोलीस प्रशासन हे सुद्धा गाड्या धारकांना मदत करतात. कुरेशी व्यापाऱ्यांच्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्या जनावरांचा माल गोशाळेत टाकतात. कुरेशी व्यापाऱ्यांना न्याय मिळावा असे निवेदन तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना व उपमुख्यमंत्र्यांना पाठविले आहेत. हा निवेदन देताना ऑल इंडिया जमियतुल कुरेश संघटनेचे अध्यक्ष सय्यद अकबर अली, रफिक कुरेशी, अब्दुल रहीम कुरेशी, खालेद कुरेशी, फकीर कुरेशी, सय्यद गफ्फार, इम्रान कुरेशी, अशफाक कुरेशी, नूरमिया कुरेशी, सय्यद नाझेर, सय्यद शफिउद्दीन, सय्यद नासिर पत्रकार कुरेशी, सादेक कुरेशी, समीर कुरेशी, हारून कुरेशी, सिराज कुरेशी, वसीम कुरेशी, बुडन कुरेशी, शकील कुरेशी, अखिल कुरेशी, मुन्शी कुरेशी, लालू कुरेशी, सरफराज कुरेशी, खय्यूम कुरेशी, लियाकत कुरेशी, अल्ताफ कुरेशी यांच्यासह मोठ्या प्रमाणात कुरेशी समाज बांधवांची उपस्थिती होती. आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.